तर नमस्कार मंडळी, कसे आहात? बरे असणार. तर मंडळी, आज बनवतोय मी मस्तपैकी आमच्या गावाकडची कालवा झणझणीत अशी. तर चला दाखवतोय मी तुमका रेसिपी. तर मंडळी, कसा पहिला खोबरा, कढीपत्तो, कांदो, टोमॅटो ह्या सगळा कापून घेतलेला असा आम्ही आणि कोकमा आणि हे बघा लाल मसालो, ह्यो भाजको मसालो आणि मीठ आणि ही बघा कालवा. कालवा जराशी थंडीमुळे निजवत. त्याच्यानंतर मस्तपैकी आपण कांदो आणि कढीपत्तो परतून घेतलो आणि कांदो लाल झाल्यानंतर त्याच्यात टाकून घेतलो तांबाटो. आता तांबाटो टाकून घेतल्यानंतर जरा वाफेवर मस्तपैकी शिजवलो आणि शिजवून झाल्यानंतर आता टाकायचो त्याच्यात मसालो. जेवढे हत आपले मसाले तेवढे टाकून घेतलो आणि आता घ्यायचा ढवळून. ढवळून घेतल्यानंतर बघा आता मस्तपैकी त्याका झणझणीत असो कलर इलो हा. आता त्याच्यात टाकून घेतली कालवा. कालवा टाकून घेतल्यानंतर जरा ढवळायचा आणि जरासा मीठ टाकूचा राहुला होता, तर मी पण टाकलंय. आणि कोकमा आणि लास्टका ह्या खोबरा टाकायचा, पहिला टाकायचा नाही, मग असा तेवढा टेस्ट येत नाही. मग लास्टका खोबरा टाकायचा आणि मस्तपैकी आता होणार आपली कालवा तयार. खोबरा टाकून आता ढवळलंय मी आणि शेवट का आता आपली झाली कालवा तयार. बघा मस्तपैकी कालवा, कालवांचं सार आणि बापसान भाजल्याना भाकरी. तर मंडळी, रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा कोकणी वेल्डर चॅनल का. धन्यवाद. तुम्ही पण येवा खाओ कालवा.